आशिषचं army मध्ये सिलेक्शन झालं. अ, आशिष हा माझा चुलत भाऊ आहे. अ, आज मला अभिमान वाटतो की आज आमच्यापैकी कोणीतरी अ, देशसेवेच्या कामी येणार आहे. देशसेवा आमच्या हात कुटुंबाकडनं घडणार आहे. आणि आशिषचं स्वप्न होतं की त्याला army मध्येच भरती व्हायचं आहे म्हणून. तर त्याने त्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी गरुड झेप अकॅडमीची निवड केली. अ, खरं तर पुण्यावरनं मुलं औरंगाबादकडे आली आणि इथनं त्यांनी एवढं मोठं यश संपादन केलं, ही मोठी अभिमानाची गोष्ट आहे. कारण आता आपण पाहतो की बरेचसे लोक म्हणजे मुलं की त्यांचा ओढ हा पुण्याकडे आहे. पुणे विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, पण आज पुण्यातनं औरंगाबादला आलेला विद्यार्थी आणि औरंगाबादमध्ये त्याने त्याचं यश जे आहे ते एका यशाच्या शिखरावर पोहोचलं आहे की आज त्याचं army मध्ये सिलेक्शन झालं आहे. आणि इकडे येण्यामागचं कारण की चला माझा दादा औरंगाबादला आहे, मला पण तिकडे जायचं आहे आणि मला काहीतरी करून दाखवायचं आहे, ही जिद्द मनात घेऊन तो इकडे औरंगाबादला आला. आणि त्याने औरंग गरुड झेप अकॅडमीचे जे संचालक आहेत निलेश सर आणि यांनीच म्हणजे सुरुवातीलाच आम्हाला खूप म्हणजे मोलाचं मार्गदर्शन केलं आणि आमचा एक कॉन्फिडन्स वाढला की आपण म्हणजे जी जागा निवडतोय ती नक्कीच योग्य आहे आणि याच्यातनं आपल्याला अ, नक्कीच पुढे काहीतरी आप- चांगलं घडणार आहे. तर हा एक आत्मविश्वास जो आहे ना, हा निलेश सरांकडनं मिळाला. आणि जेव्हा ॲडमिशन घ्यायला आलो तर त्यानंतर जेवढी काही प्रोसेस होती तर त्याच्यासोबत मी नेहमी होतोच. तर इथून पुढे पण त्याच्या आयुष्यात भरभराट हो आणि त्याच्या हातून देशाची, आईवडिलांची, समाजाची सेवा घडो ही अपेक्षा व्यक्त करतो आणि त्याला पुन्हा एकदा धन्यवाद देतो त्याच्या.